जिल्ह्यातील आठ दत्तक गावांमध्ये डेंग्यूबाबत जनजागृती मेघे संस्थेतील सामुदायिक औषध विभागाचा उपक्रम. सावंगीतील दत्ता मेघे उच्च शिक्षण आणि संशोधन संस्था अभिमत विद्यापीठातील सामुदायिक औषध विभागाद्वारे आठ दत्तक गावांमध्ये डेंग्यू या आजाराबाबत जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात आला. डेंग्यू आजाराबाबत माहिती, प्रतिबंधात्मक उपाययोजना, डेंग्यू ताप आजाराचं निदान, उपचार याबद्दल ग्रामीण भागात जनजाग जनजागृती करण्याच्या उद्देशानं दहेगाव मिस्किन, दहेगाव गावंडे, दहेगाव स्टेशन, निमगाव सबाणे, अंबोडा, बोदड, धोत्रा आणि केळापूर या दत्तक गावांमध्ये हा उपक्रम राबवला गेला. यावेळी प्रामुख्यानं रोगजंतू पसरविणाऱ्या वाहक घटकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सामुदायिक सहभाग वाढवण्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत आरोग्य शिक्षण सत्र, माहिती फलक प्रदर्शन, परस्पर संवाद, प्रात्यक्षिक व समुदायस्तरीय चर्चा या माध्यमातून सार्वजनिक सहभाग वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. सावंगी मेघे रुग्णालयातील स्वयंसेवक, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते व आरोग्य कर्मचाऱ्यांनी जनजागृतीपर माहिती पत्रके वाटली आणि घरोघरी जाऊन समुपदेशन करत कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. ही माहिती आठ जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास सामुदायिक औषध विभाग सावंगी मेघे यांच्या वतीनं प्राप्त झाली.